दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सोमेश्वर महादेव व चैतन्य हनुमान मंदिराचा 7वा वर्धापन दिन सोहळा संपन्न झालाय. महाशिवरात्रीच्या पर्वकाळ निमित्ताने व सोमेश्वर महादेव व चैतन्य हनुमान मंदिराच्या 7व्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर प्राचीन पुरातन कुंभमेळा स्नान चाकोरे चक्रतीर्थ या ठिकाणी दिनांक 8 मार्च रोजी पीठाधीश्वर श्रीराम शक्तीपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली तसेच बेजे चाकोरे ग्रामस्थ मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली शाही पर्व स्नानाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर याप्रसंगी ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकारी संस्था यांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर संजीव सोनवणे यांना ज्ञान महर्षी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला असून महंत भक्तचरणदास महाराज, महंत सुधीरदास पुजारी महाराज, महंत माधवदास राठी महाराज, लक्ष्मण घाटोळ, केशव गावित, राजेंद्र जडे या सर्वांना समाजभूषण पुरस्कार संस्थेच्या वतीने देण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार हिरामणजी खोसकर, महंत श्री नाथानंद सरस्वती महाराज, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, महंत सुदर्शनानंद सरस्वती महाराज, महंत विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज, महंत रामानंद सरस्वती महाराज, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, शिवसेनेचे वीरेंद्रसिंह टिळे, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, मनोहर चव्हाण यांच्यासह कैलास पोटिंदे, सुरेश चव्हाण, तुकाराम मुकणे, रोहिदास मुकणे, जगन आचारी, हरिभाऊ आलवणे, निलेश आलवणे, समाधान शेवर, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, सचिन बदादे, राजाराम चव्हाण, अशोक चव्हाण, हरिभक्त परायण रवींद्र नन्नवरे महाराज, हिरामण ढगे पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.